सांगलीत खरेदी करणाऱ्या वृद्धास भरधाव एसटीने धडक दिली आणि अपघातात वृद्ध रस्त्यावर पडल्याने त्याच्या दोनही पायावरून एसटी गेल्याने गंभीर जखमी झाला. आज सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झालाय. दामोदर बाबूराव महिंदकर, वय वर्ष 76, राहणार रामकृष्ण परमहंस सोसायटी, SANGLI असं जखमी झालेल्या वृद्धाचं नाव असून त्यांच्यावर शासकीय रुग्णालयातील अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत आणि या घटनेची नोंद SANGLI शहर पोलीस ठाण्यात झाली असून बस चालकाविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली अशी माहिती की जखमी बाबुराव महिंदकर हे आपल्या कुटुंबियांसह 100 फुटी रोडवरील रामकृष्ण परमहंस सोसायटीमध्ये राहतात. आज सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास हे त्यांच्या पत्नीसोबत शहरातील मंडई येथे भाजी खरेदी करण्यासाठी आले होते. महाराजांच्या पुतळ्यासमोर असलेल्या कॉर्नरवर भाजी खरेदी करत असताना संशयित चालक हे त्यांच्या ताब्यातील शहरी ST bus MH 14 BT 108 ही SANGLI बस घेऊन स्थानकाकडून भरधाव वेगात घेऊन आले. महिंद्रकर यांना जोराची धडक दिली आणि यावेळी महिंद्रकर हे रस्त्यावर पडल्याने त्यांच्या दोनही पायावरून एसटीचं चाक गेलं. या अपघातात ते जागेवर बेशुद्ध झाल्याने त्यांना तातडीनं उपचारासाठी सांगलीतील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अपघाताची माहिती मिळताच SANGLI शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. Bureau report, SBN Marathi, Sangli.